राज्यातील प्रत्येक गावांना पाणीदार बनवून दुष्काळावर मात करण्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. महाराष्ट्र शासनाची जलयुक्त शिवार योजना आणि मागेल त्याला शेततळे योजना देशात लोकप्रिय झाली आहे. पण आपल्या शेतकरी बांधवांना शेततळे कधी, कुठे, कसे तयार करायचे हे माहीत नसतं. शेतकरी बांधवांची ही गरज लक्षात घेऊन कोहिनूर ग्रुप कोहिनूर शेततळे हा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून राबवत आहे. कोहिनूर प्रूफिंग इंडस्ट्रीज ही 1964 पासून जिओमेम्ब्रेन उत्पादन व अस्तरीकरण करणारी आणि औद्योगिक कृषी क्षेत्रात सतत 50 वर्षापेक्षा जास्त काळ दर्जेदार व विश्वासार्ह सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव नामवंत कंपनी आहे. राष्ट्रीय फलोत्पादन तसेच महाराष्ट्र शासनाच्या कृषी योजनेअंतर्गत नोंदणी आणि ISO 1500:2015 मानांकन असे अनेक बहुमान कंपनीला प्राप्त झाले आहेत. शेतकरी बांधवांनी शेततळे कसे तयार करावे हे आम्ही दीर्घ अनुभवाच्या बळावर दाखवणार आहोत. सर्वोत्कृष्ट शेततळे तयार करण्यासाठी कठीण, कडक, जिवंत पाण्याचे झरे, वाहत्या पाण्याचा अडथळा नसलेली अशा योग्य जागेची निवड करावी. शेततळ्याचे खोदकाम पोकलेन मशीनने करावे. खोदकाम निघालेल्या मुरुमाचा वापर बांध घालण्यासाठी करावा. शेततळ्याच्या भिंतीचा उतार 140 अंशाच्या कोनात असावा. शेततळ्याचा पृष्ठभाग खाच खळगे भरून साफ करून घ्यावा. तसेच स्प्रिंकलरने पाणी मारून अनुभवी मजुरांद्वारे फळीने चोपून समपातळी म्हणजे सपाट करून घ्यावा. त्यामुळे शेततळ्यात जिओमेम्ब्रेनला छेद किंवा नुकसान होणार नाही. तळ्याच्या बांधावर 1 फुटाचा चर खोदून त्यामध्ये कागद मातीखाली बुजवून घेता येईल. तसेच जिओमेम्ब्रेन उडून जाऊ नये म्हणून त्यावर मातीच्या गोण्या भरून ठेवाव्यात. तसेच पाळीव प्राणी आणि जंगली प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी तळ्यात कुंपण घालावे. सपाटीकरण झाल्यानंतरच लगेच अस्तरीकरण करून घ्यावे, जेणेकरून पाऊस किंवा वाऱ्यामुळे फिनिशिंग नष्ट होणार नाही. प्रत्यक्ष शेततळ्याच्या आकारानुसार जिओमेम्ब्रेनची जोडणी केल्यामुळे अस्तरीकरण एक समान होते.
बांधाच्या उताराच्या बाजूने जिओ मेम्ब्रेन उभे जोड केल्याने त्यावर ताण येत नाही व त्याचे आयुष्यमान वाढते. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अस्तरीकरण करताना सदरील कंपनीचा अस्तरीकरणाचा किमान 5 ते 10 वर्षाचा अनुभव विचारात घ्यावा. त्याचबरोबर शेततळे आच्छादनाचे काम अधिकृत वितरकांकडून करून घ्यावे. तसेच कंपनीकडे अनुभवी ऑपरेटर व अत्याधुनिक मशीन टूल्स असल्याची खात्री करून घ्यावी. तरच आपल्याला दर्जेदार, गुणवत्तापूर्ण व नंतर उत्कृष्ट सेवा मिळेल आणि नक्कीच या शेतकऱ्यांना पूर्ण फायदा होतो. आपण जर ही पद्धती वापरली तर नक्की उत्कृष्ट शेततळे तयार होते. पण हे करताना जिओ मेम्ब्रेन कंपनीचा अनुभव लक्षात घ्यावा. जिओ मेम्ब्रेनचे सॅम्पल न बघता प्रत्यक्ष शेततळ्यातील जिओ मेम्ब्रेन बघूनच घ्यावे. तसेच शेततळे तयार केलेल्या शेतकऱ्यांचा अनुभव विचारात घ्यावा व त्यांची मते जाणून घ्यावीत.
आम्ही 6 वर्षापूर्वी शेततळं करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस अगोदर भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले, तर त्याच्यामध्ये आम्हाला कोहिनूर पेपरचा अनुभव शेतकऱ्यांकडून चांगला ऐकायला मिळाला. त्यामुळे आम्ही कोहिनूर पेपर टाकला आणि त्याची सर्व्हिस आफ्टर आम्हाला 6 वर्षामध्ये खूप चांगली मिळाली. आणि माझं सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती राहील की त्यांनी कंपनी कुठल्या पेपर टाकताना कंपनीची विश्वासार्हता आणि त्याचा हे बघूनच, विक्री पश्चात सेवा बघूनच त्याचा पेपर टाकण्यास निर्णय घ्यावा. आणि आम्हाला 6 वर्षामध्ये जी चांगली सर्व्हिस मिळाली, त्यामुळं माझा शेतकरी बांधवांना विनंती राहील की कोहिनूर पेपरच टाकावा, बेटर सर्व्हिस मिळेल आपल्याला.
शेतकऱ्यांना उत्कृष्ट शेततळे तयार करून घेण्यासाठी सर्व मटेरियल आणि साधन सामुग्री उपलब्ध करून देण्यासाठी या क्षेत्रातील अनुभवाच्या जोरावर कोहिनूर कटिबद्ध आहे. कोहिनूर शेततळे, जलसुरक्षा, समृद्ध शेती.